श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामीचरणी प्रार्थना करून मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करते आहे. बघा, आज अजा एकादशी आहे आणि लवकरच श्रावण महिना सुद्धा निरोप घेणार आहे किंवा निरोप घेत आहे. लवकरच श्रावण महिना निरोप घेत आहे. बघा, हा आपला श्रावण महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे, शेवटची एकादशी आहे आज. त्याचबरोबर आपल्याला भगवान विष्णूंसोबत स्वामींच्या कोणत्या सेवा आज करायच्या आहेत तर त्या आज आपण पाहणार आहोत. बघा, ज्या महिलांना काही प्रश्न पडले असतील की ज्यांचे 11 गुरुवारचे व्रत आहे आणि एकादशीचं व्रत हे दोन्ही आज एकसाथ आहे, तर त्यांनी काय करायचं आहे? 11 गुरुवारची मांडणी, स्वामी चरित्र सारामृतचं वाचन पाठ हे तुम्हाला वाचायचं आहे, करायचं आहे ते, परंतु तुम्हाला तो गुरुवार तुमच्या 11 गुरुवारामध्ये पकडता येणार नाही. बघा कसं आहे, एका वेळी आपल्याला एकाच व्रताचं फळ मिळतं. जरी ती दोन्ही तुम्ही केली तरी एका वेळी एकाच व्रताचं फळ आपल्याला मिळतं. एक साथ दोन्ही व्रत आपण करू शकत नाही. जरी केली तरी त्याचं एकाच व्रताचं फळ आपल्याला मिळतं. तर मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही 11 गुरुवाराचे जर व्रत करत असाल आणि एकादशीसुद्धा आहे तर 11 गुरुवार हा गुरुवार तुमच्या 11 गुरुवारामध्ये मोजला जाणार नाही. ज्यांची एकादशीचं व्रत आहे त्यांनी एकादशीचं व्रत करायचं आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की एकादशीचं व्रत आहे हे द्वादशीला सोडलं जातं, म्हणजे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. आणि गुरुवारची मांडणी करायची आहे, स्वामी चरित्र सारामृतसुद्धा वाचायचं आहे, पण हे व्रत तुम्हाला गुरुवारच्या 11 गुरुवारमध्ये तुम्हाला धरायचं नाही आहे. बरं, स्वामींना नैवेद्य वगैरे जे काही तुम्ही केलेलं असेल ते तुम्ही दाखवू शकता, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. बघा, आता हे झालं 11 गुरुवार आणि आपली एकादशी याचं झालं. त्याचबरोबर श्रावणामध्ये ज्यांनी कोणी संकल्पयुक्त सत्यनारायण संकल्पयुक्त कोणाचे जर चालू असतील तर ते आजच्या दिवशी तुम्हाला करायचं नाही आहे. सत्यनारायण एकादशीला केलं जात नाही. मांडणी आहे ती तशीच ठेवायची आहे, बरोबर. बरं, त्याचबरोबर कोणाच्याच गुरुचरित्राची सांगता असेल तर सांगतासुद्धा तुम्हाला आज करायची नाही आहे, ती तुम्ही शुक्रवारी करू शकता, म्हणजे उद्या करू शकता.
बघा, आज अजा एकादशी आहे आणि एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते किंवा समर्पित केली जाते. भगवान विष्णूंची आपण या दिवशी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करतो. बरं, ज्या कोणाला संतान प्राप्तीसाठी काही सेवा करायची असेल तर त्याची सुरुवात तुम्ही आजपासून करू शकता. आज तुम्हाला कोणत्याही व्रताची सांगता करता येणार नाही, परंतु ज्यांना <clears throat> 11 गुरुवारची सुरुवात करायची असेल, बरं गुरुचरित्राचं पाठाची जर सुरुवात करायची असेल तर ती तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. बघा, श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे तुम्ही सर्वच जण कोणत्या ना कोणत्या सेवा करण्याचा, जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करत असाल. त्याचबरोबर काही लोकांची 40 दिवसाची व्यंकटेश स्तोत्र सेवासुद्धा चालू असेल. बघा, आज गुरुवार आहे, एकादशीसुद्धा आली आहे, तर भगवान विष्णूसोबत आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करण्याचं योगसुद्धा आज आलेला आहे. त्यामुळे आजच्या दिवशी आपण जास्तीत जास्त भगवान विष्णूंसोबत आपल्या स्वामींची, गुरूंची जास्तीत जास्त सेवा कशी करणार आहोत ते पाहायचे. आपण सांसारिक माणसं आहोत, त्यामुळे सर्व जबाबदाऱ्या, कर्तव्य पार पाडून आपल्याला परमार्थ साधायचा आहे. सर्व कामधाम वाऱ्यावर सोडून परमार्थ साधणे याला काहीही अर्थ नाही. बघा, बहुतेक लोकांनी या महिन्यामध्ये जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न केला असेल किंवा जास्तीत जास्त सेवा खूप जणांनी केली असेल. त्याचबरोबर आपण आपल्या गुरूंचीही सेवा केली आहे. पण अशी काही लोकं असतील ज्यांना या महिन्यात काहीच करायला जमले नाही, ज्यांना काही लहान मुलं असतील किंवा कामधंद्यांमुळे, फिरतीच्या कामधंद्यांमुळे कोणाला काही सेवा करायला जमली नसेल, तर अशांसाठी मी फक्त सांगेल की आजच्या दिवशी तरी स्वामी चरित्र सारामृताचा पाठ तुम्ही लावा. भलेही तुम्हाला एका बैठकीमध्ये ते वाचायला नाही जमले तरी तुम्ही टप्प्याटप्प्याने दिवसभरामध्ये ते वाचू शकता. फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्हाला ते वाचायचं नाही आहे, एवढीच अट आहे, बाकी काही नाही. बरं, जर कोणाला पाठ लावायला जमत नसतील तर 11 माळी स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. आता 11 माळी तुम्हाला एका बैठकीत जमत नसतील तर एका बैठकीमध्ये 5 माळी, दुसऱ्या बैठकीमध्ये 6 माळी असं करून तुम्ही ते करू शकता. आपल्याला सेवा, जास्तीत जास्त सेवा फक्त करायची आहे, करायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, जसा टाईम भेटेल तसं तुम्हाला स्वामींचं नामस्मरण करायचा प्रयत्न आजच्या दिवसात करायचा आहे. बघा, या कलयुगातील सर्वात उच्च कोटीची अशी सेवा असेल तर ती नामस्मरण आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नामस्मरण करण्याचा आजच्या दिवशी प्रयत्न करा.
त्याचबरोबर तुम्ही गुरुचरित्राचा 14वा व 18वा या अध्यायाचं पठणसुद्धा करू शकता. बघा, आज एकादशी आहे आणि तुमच्या आजूबाजूला जर जवळपास कुठे केळीची झाडं असतील तर त्या केळीच्या झाडाची तुम्हाला आजच्या दिवशी पूजा करायची आहे. केळीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. तिथे जवळपास जर बसायला जागा असेल तर तिथे बसून तुम्हाला विष्णू सहस्रनामावली बोलायची आहे किंवा विष्णू सहस्र नाम तुम्हाला पठण करायचं आहे. कसं आहे माहिती आहे, केळीच्या झाडामध्ये साक्षात विष्णूंचा वास असतो आणि त्यामुळे आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, तुम्ही आजच्या दिवशी तुळशीचं रोपसुद्धा लावू शकता. तसंच त्याचबरोबर तुम्हाला आज रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण तुम्ही करू शकता किंवा विष्णू सहस्त्रनामसुद्धा तुम्ही आज रात्री 12 वाजता बोलू शकता किंवा तुम्हाला ते बोलायचं आहे. जास्तीत जास्त आपल्याला भगवान विष्णूंची सेवा आजच्या दिवशी करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला बालकृष्णाला तुळस अर्पण करायची आहे. तुळस आजच्या दिवशी तोडायची नाहीये. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घातले जात नाही. तुळशीचा उपवास असतो. तुळस तोडली जात नाही. तुळस पाहिजे तर विकत घेऊन या बाजारात, पण तुळस तोडू नका आजच्या दिवशी. आणि मुख्य म्हणजे स्त्रियांनी तुळस तोडायची नसते, कारण तुळस ही सौभाग्यवर्धक म्हणजे लक्ष्मीचं रूप आहे, ते सौभाग्यकारक आहे. त्यामुळे तुळस ही स्त्रियांनी तोडायची नाही आहे, हे लक्षात ठेवा. हे तुम्हा सर्वांना कदाचित माहीतसुद्धा असेल, पण तरीही मी सांगते, तुळस स्त्रियांनी तोडायची नाही आहे. आजच्या दिवशी तुळस तोडायची नाही आहे. तुळशीला पाणीसुद्धा घालायचं नाही आहे. बरं, कोणाला यातल्या कोणत्या सेवा करायला जर जमत नसतील तर त्यांसाठी सांगते, तुम्ही फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जाप करायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.